आत्या ऐका की, मला भाकरी करायची, तुमची भाकर करू का?
हा. तुझी आई घालील का मला? तुझी आई घालील का मला?
मी काय विचारते, मीच करणार आहे भाकरी, माझी आई काय येणार नाही तर भाकरी करायला. पण मी आता भाकरी करते ना, मग तुम्ही म्हणता की मला आता भूकच नाही, म्हणून म्हणलं तुमची भाकरी करू का, मी परत डबल करणार नाही.
मी लय जेवले पोटभर सकाळ धरून, तुझी भाकरीची भूकच नाही मला. करू बी नको माया वाट्याची भाकर, खाल्ली आहे मी लय खाल्ली.
बघा मी भाकर करणार नाही परत, आणि परत मला म्हणायचं नाही भाकर कर म्हणून. हा बघा, जाते आणि मीच खाते.
तूच का, मी बी करून खाईन.
मॅडम मावशी मावशी मावशीची सून किती आगाऊ आहे हो. हा.
गावाला गेलते.
होय.
हा.
हा, तरी मी म्हणलं काही आहे ना दिसाना, नजरच पडाना तुम्ही.
मग आता आले. लय वेळ झाले आता, मला लय भूक लागले.
होय.
मी जाते आता घरी. माया सुनाने लय छान छान स्वयंपाक केलाय.
होय चल.
हा, लय वाढव झाला, आले मी आता.
आली बाय, आता हिला लय गोड बोलायला लागल तेव्हा ती भाकर देईल मला, तशी देणारच नाही. लय भूक लागली आहे, पण आता हिला म्हणलं भाकर करू नको, पण आता ही काय भाकर करणार नाही. आता लय भूक लागली आहे मला.
कधी आलात तुम्ही?
मस्त उशीर झालं बसलो.
होय.
हा. मी म्हणलं ही यवतला गेल्यात काय की.
होय.
आली बाय माहिसून, आता लय गोड बोलून तिच्याकडून खाऊन घेतलं पाहिजे, चांगलं करी ती, लय भारी खायला घालती मला. तिला नुसतं गोड बोलायचं बघा. तुमची सून तर काय कवा ये बी नाही म्हणत आणि बस बी नाही म्हणत, पण माई सून करते बाय, सगळ्याला करती. तुम्ही आल्यावर चिया करती का नाही? हा, मग चिया पाणी सगळ्याला बैजवार करती. बस उठ, पाहुणा रावळा आला तरी खायला घाली ती, आपल्याला बघायला लागत नाही, सगळं तिच्या मनाने करती. माझी सून लय भारी स्वयंपाक करती. तुमच्या सुनाला काय माहित, पण माई लय भारी स्वयंपाक करती.
हा का, इथं लय माझं गुणगान करताय. आता तुम्ही इथं कात लावा, चुना लावा, पाणी लावा, आता मी नसते करत भाकर, आता स्वतःनीच करायची आणि खायची.